नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर आहे. 1 मार्च 2025पासून महागाई भत्ता 56% होणार आहे. या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 8,000पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. वाढ महागाईच्या प्रभावाला तोंड देण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी करण्यात आलेली महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग असतो, जो महागाईच्या प्रभावाला समतोल ठेवण्यासाठी दिला जातो. DA प्रत्येक 6 महिन्यांनी सुधारित केला जातो आणि तो उपभोक्ता मूल्य निर्देशांक CPI IWवर आधारित असतो. महागाईपासून संरक्षण वाढत्या किमतीच्या प्रभावाला समतोल ठेवतो. आर्थिक स्थैर्य कर्मचारी आणि पेन्शनर्सना त्यांचा जीवनमान टिकवून ठेवण्यास मदत करतो. खर्च शक्ती वाढते. जास्त पगारामुळे बाजारातील मागणी वाढते, त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळते. DA वाढीचा सरळ परिणाम कर्मचाऱ्याच्या पगारावर होतो. खालील तक्त्यामध्ये विविध वेतन पातळीवर होणाऱ्या संभाव्य वाढीची माहिती दिली आहे. महागाई भत्त्याप्रमाणेच पेन्शनर्सना महागाई सवलत डिअरनेस रिलीफ DR दिला जाते. ही DR देखील आता 56% होणार आहे. त्यामुळे पेन्शनर्सनाही अधिक फायदा होईल. DR वाढीचे फायदे. किमान पेन्शन. सध्या किमान पेन्शन 5,000 9,000 आहे. DR वाढल्याने यात वाढ होईल. जास्तीत जास्त पेन्शन. ज्याची पेन्शन जास्त आहे त्यांना DR अंतर्गत फायदा होईल. महागाई भत्ता वाढी. महागाई भत्ता दरवर्षी दोन वेळा वाढवला जातो. खालील तक्त्यात गेल्या काही वर्षातील DA वाढीचा डेटा दिला आहे. हा डेटा दर्शवतो की सरकार महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी सातत्याने DA वाढवत आहे. जर महागाई दर वाढत राहील तर जुलै 2025मध्ये DA आणखी वाढू शकतो. तज्ज्ञांच्या मते DA 60%पर्यंत जाऊ शकतो. जानेवारी 2026ला DA दर 65पर्यंत पोहोचू शकतो. सरकार प्रत्येक 6 महिन्यांनी CPIW data पाहून निर्णय घेते. कर्मचारी आर्थिक अर्थव्यवस्थेवर परिणामकारक परिणाम. पगार वाढल्याने जीवनमान सुधारेल. महागाईमुळे होणारा आर्थिक ताण कमी होईल. अर्थव्यवस्थेवर परिणाम. खर्चशक्ती वाढल्यामुळे बाजारातील मागणी वाढेल, त्यामुळे देशाच्या आर्थिक वृद्धीला चालना मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.